आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
शाळेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित या सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय भुजबळ साहेब, सन्माननीय कनसे साहेब, सन्माननीय कुलकर्णी साहेब, सर्व विभागाचे सर्व सन्माननीय प्रमुख, या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांना सत्कार मिळणार आहे ते सर्व सत् सत्कारमूर्ती, तालुक्यातले सर्व ग्रामसेवक, सरपंच, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, शिक्षण विभागाचे सर्व शिक्षक आणि इतर सर्व अधिकारी, कृषी विभागाच्या सन्माननीय जाधव मॅडम आणि त्यांचे सर्व स्टाफ, बचत गटाच्या सर्व महिला, मंचावरील सर्व सन्माननीय, समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, आबा आपण सांगितलं की आपल्या तालुक्याने निश्चितपणे प्रगती केलेली आहे. आपल्या सर्वांना सांगायला मला आवडेल, या ठिकाणी शिक्षणाच्या दीर्घकालीन योजनेमध्ये एक मुद्दा टाकलेला आहे, दहावी बारावीमधील साठ टक्केपेक्षा जास्त गुणधारक विद्यार्थी वाढवण्याचा प्रयत्न करणे. आबा आपल्याला माहीत आहे आणि तुम्हा सर्वांनाही माहीत आहे की या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, दरवर्षी या तालुक्यातल्या मुलं आणि मुली जवळजवळ चाळीस ते पन्नास मुलं मुली मिळून वैद्यकीय क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतात. मला वाटत नाही दुसरा कोणताही तालुका एवढा प्रगत असेल वैद्यकीय क्षेत्रामध्ये. त्याच पद्धतीनं मागच्या चार पाच वर्षापासून दरवर्षी तुम्ही सत्कार करत असाल, मी करतोय, बापू करत असतील, की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये आणि मिलिटरीच्या भरतीमध्ये आपल्या तालुक्यातले तरुण आणि तरुणींची संख्या जास्त आहे. इंजिनियर इंजिनियरांची संख्या म्हणजे मोजल तेवढी कमी आहे. अशा पद्धतीनं हा तालुका शिक्षणामध्ये प्रगत आहे. बोलता बोलता आबांनी सांगितलं की जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी असेल तर तो कुठंच कमी नसतो. मला अभिमान आहे आबा, सांगायला आवडतं, मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मला तुम्हाला सांगायला आवडेल, माझी दोन वर्षाची मुलगी आहे, मी अंगणवाडीमध्ये टाकलेली आहे. आपण तालुक्याच्या दृष्टीनं राज्याकडे मागणी करू की जे कुटुंब सर्व सहकारी म्हणजे शासनाच्या योजनेचा लाभ घेतील. मग आरोग्याचा सेवा घ्यायची असेल तर उप उपकेंद्रात, प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये किंवा शिक्षणाचं असेल तर त्या मुलांनी मुलीनं अंगणवाडी आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. असं जे कुटुंब असेल त्याला ज्या ज्या ठिकाणी शासनाकडून मदत करता येईल त्या त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेबांना तालुक्याच्या वतीनं विनंती करू आणि महाराष्ट्रातला एक आगळा वेगळा तालुका म्हणून नावारूपाला आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. या ठिकाणी आरोग्याची बरेचशा अडचणी असू शकतात. या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी आहेत, आमच्या सर्वांच्या वतीनं वतीनं तुम्हाला सूचना असतील, उपकेंद्रामध्ये येणारी जी माता भगिनी आहे कळा आल्यानंतर त्या उपकेंद्रातल्या स्टाफने प्राथमिक आरोग्य केंद्राकडे रेफर करायचं नाही, त्याच उपकेंद्रामध्ये जास्तीच्या डिलिव्हरी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्राथमिक केंद्रामध्ये ज्या माता भगिनी येतील नॉर्मल डिलिव्हरी तिथं करणं गरजेचं आहे आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये सिझेरियन सेक्शन होणं गरजेचं आहे. विधिमंडळामध्ये मी डिसेंबरच्या विधिमंडळामध्ये हा मुद्दा मांडल्यानंतर आबा आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये महिन्याकाठी दोन चार सिझेरियनचे ऑपरेशन व्हायचे, दुसऱ्याच महिन्यात अठ्ठावीस तीस झाले. ही शासनाची ज्या मूलभूत गरजा आपल्याला दिलेल्या आहेत त्याचा तिथल्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्या मूलभूत गरजेंची जो काही लाभ आहे आपल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बी डी ओ साहेब, मागच्या वेळेस एक कार्यक्रम झाला होता त्यावेळेस तुम्हाला मी विनंती केली होती, आता मी तुम्हाला आदेश देतोय. आबा, या ज्या काही माता भगिनी ग्रामीण भागात आपलं कुटुंब बाजूला ठेवून काम करतात, अहोरात्र गोरगरिबांना सेवा देतात, यांच्यासाठी दर तीन महिन्याला या सर्व माता भगिनींची हिमोग्लोबिनची तपासणी झाली पाहिजे. दीपक आबा आहेत, बापू असतील, अजून इतर कोण प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी, ज्यांना तुमच्यासारख्या माता भगिनींच्या कुटुंबाला मदत करण्याची गरज आहे, त्यासाठी आम्ही निश्चितपणे तुम्हाला सहकार्य करू करू. त्याचबरोबर यांची पॅप्समिअरची सर्वांची टेस्ट करण्याचा एक आपण शिबिर राबवू. या तालुक्यातल्या ज्या मुली आहेत नऊ ते पंधरा वयोगटातल्या, त्यांच्यासाठी एच पी व्ही व्हॅक्सिन कशा पद्धतीने आपण शिबिर घेऊन त्यांना देता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. पुढच्या काळात ते व्हॅक्सिन प्रत्येक नऊ ते पंधरा वयोगटातल्या मुलींना देण्यासाठी प्रयत्न करतोय आणि ते निश्चित दिलं जाईल. त्याचं कारण आहे आपल्या महिलांमध्ये जे गर्भाशय असतं त्या गर्भाशयाच्या तोंडाच्या जो कॅन्सर असतो, पिश गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर या देशामध्ये त्याची इन्सिडन्स रेट खूप वाढलेला आहे, म्हणजे संख्या जास्त वाढलेली आहे आणि तो होऊ नये, ज्या पद्धतीने पोलिओ होऊ नये याच्यासाठी पोलिओची लस आहे, त्या पद्धतीनं गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर होऊ नये याच्यासाठी एच पी व्ही व्हॅक्सिन आहे. भविष्यकाळात त्याच्यासाठी याच योजनेतून आपण प्रयत्न करूया किंवा सी एस आरमधनं निधी उपलब्ध कसा होतोय याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर आबा, आपण आबासाहेबांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे, आपणही त्याला सहकार्य करावं. पुढच्या वर्षभरामध्ये आपल्या गावातले जे काही ग्रामसेवक असतील आणि सरपंच असतील, तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, गावातील साठ वयोवर्ष साठ किंवा त्याच्यापेक्षा जास्त महिला आणि पुरुष आहेत त्यांची अँजिओग्राफी आपण मोफतमध्ये करून देतोय. दुर्दैवाने एखाद्या नागरिकाच्या अँजिओग्राफीमध्ये एखादी रक्तवाहिनी ब्लॉक निघाली तर अँजिओप्लास्टी आणि गरज पडली तर बायपास सर्जरी सुद्धा आपण मोफतमध्ये करून देणार आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. आबा, तुम्ही सांगितलं की कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, शेतीचा विषय आपण त्याच्यासाठी प्रबोधन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे कोणी कर्मचारी स्वतःच्या शेतात किंवा अंगणात किंवा ज्याला शेती नाही त्यांनी गच्चीवरती स्वतःच्या स्वयंपाक खोलीत लागणारा पालेभाज्या, फळभाज्या ह्या तुम्ही बाजारात न विकत घेता कुटुंबासाठी जर पिकवल्या त्याच्यासाठी तुम्हाला निश्चितपणे एक सन्मान म्हणून आपण त्यांना वेगळं पारिश पारितोषिक देऊ आणि त्या कुटुंबाच्या आरोग्याची आणि शिक्षणाची जबाबदारी बाबासाहेब देशमुख लोकप्रतिनिधी या नात्याने घेईल, कारण ही खूप काळाची गरज आहे. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना मी असेल, आबा असतील किंवा बापू असतील, दहा आठ दहा वर्षापूर्वी कॅन्सरची एक लाख लोकसंख्येमागं कुठं दोन, चार, दहा अशी संख्या असायची कॅन्सरच्या पेशंटची. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना एक हजार लोकसंख्येमागं एक कॅन्सरचा पेशंट सापडतोय, सातशे साडेसातशे लोकसंख्येमागं काही गावामध्ये एक कॅन्सरचा पेशंट सापडतोय. आणि त्याला सर्वात महत्त्वाचं आहे आपला आहार. तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी स्वतःच्या कुटुंबासाठी लागणारा जो भाजीपाला आहे तो पिकवणं गरजेचं आहे. या ठिकाणी कृषी अधिकारी जाधव मॅडम आहेत, पी एम किसानच्या बऱ्याचशा लोकांच्या अडचणी येत आहेत, त्यासाठी तुम्हाला काय करता येईल पहा आणि ते लवकरात लवकर त्यांचे अडचणी सोडवायचे काळाची गरज आहे. टेक्निकल अडचणी भरपूर आहेत. त्याचबरोबर महिला बचत गटांसाठी आपण तुम्हाला बऱ्याचशा महिला बचत गटांची मागणी आहे की आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी बसायला काहीतरी एक ऑफिस असणं गरजेचं आहे. काही महिलांची बचत गटांची मागणी आहे की ज्या ठिकाणी मंडल आहेत, सर्कल आहेत आपली, त्या ठिकाणी तुम्हाला बसण्या उठण्यासाठी त्या ठिकाणी ऑफिस असणं गरजेचं आहे. पुढच्या काही दोन तीन वर्षामध्ये <clears throat> प्रत्येक मंडलाला तुमच्या बचत गटासाठी बसण्या उठण्यासाठी कशा पद्धतीने तिथं इमारत उभा करता येईल त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि महत्त्वाचा तुमचा विषय आहे की कर्जाचा, ज्या बचत गटांना एखादी बँक दत्तक घेतलेली गावं आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जर ती बँक कर्ज देत नसेल आणि तुम्हाला अडथळा आणत असतील तर निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्याने मला सांगा, आबा असतील, बापू असतील किंवा अजून इतर कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांना तुम्ही सांगितलं तर चालेल, पण तुमच्या त्या कर्जाच्या अडचणी सोडवण्याची निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्याने माझी जबाबदारी आहे. पशुसंवर्धन, आबा आपल्या तालुक्यामध्ये शंभर टक्के लसी झालेल्या आहेत, लंपीसाठीची सहावी फेरी पूर्ण झालेली आहे. मी आत्ताच सय्यद सरांना विचारलं की बाबा काय परिस्थिती आहे, तर एक एक लाख सेहेचाळीस हजार जनावरांना लंपीचं लसीकरण झालंय, तरीसुद्धा आपला आकांक्षितमध्ये तालुका आहे. या देशात नाही राज्यामध्ये आपल्या तालुक्याने एक विक्रम केलेला आहे की सर्वाधिक तालुक्यातून दुधाचं उत्पन्न घे घेतलं जातं. दररोज आठ आठ ते नऊ लाख लिटर दूध आम आमच्या तालुक्यातून भुजबळ साहेब घेतलं जातं. पण आबांनी सांगितलं काही वेळेला दुष्काळी किंवा मागासलेलं म्हणून घ्यायला आवडतं कारण निधी येतोय. लंपीचं प्रमाण आता वाढतंय. सय्यद साहेब, आपल्या जी काही टीम आहे, तुमचे जे काही पशु वैद्यकीय दवाखाने आहेत तिथल्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि तिथल्या डॉक्टरांना निर्देश द्या की एखादा जनावर जर लंपीनं मेला असेल तर त्याचा पंचनामा करा. तुम्हाला शासनाचं अनुदान जर बंद झालं असेल तर त्याच्यासाठी आपण दाद मागूया, पण प्रत्येक जनावर मुक्या जनावरांचा लंपीमुळे मृत्यू होईल त्याचा पंचनामा करणं गरजेचं आहे. तालुक्यामध्ये आत्ता सद्य परिस्थितीला शंभरच्या आसपास लंपीची जनावरं आहेत. आणि आबा पहिला जसा कोरोनाची पहिली फेज आली त्याच्यात लोक काही जास्त दगावली नाही, दुसऱ्या सेकंड फेजमध्ये जशी जास्त दगावली आणि तीव्रता कोरोनाची जशी जास्त होती तशी सांगली जिल्ह्यामध्ये लंपीची तिथं सेकंड फेज आल्यानंतर तिथं मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. निश्चितपणे आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
बऱ्याचशा सेवा ज्या नाहीत असं नीती आयोगाने सांगितलं आपल्या तालुक्यामध्ये. आपण तुम्ही त्याचा बराचसा उहापोह केलेला आहे आपल्या भाषणामध्ये आबांनी, पण निश्चितपणे मला सांगायला आवडेल की आपला तालुका हा पूर्वीपेक्षा खूप विकसित आहे. जरी नीती आयोगाच्या ज्या काही त्यांचे मूल्य आहेत किंवा त्यांनी जे काही तपासण्या केल्या, सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामध्ये आपण कुठंतरी कमी पडतोय. देश लेवलला पाचशे तालुके घेतलेले आहेत, त्यामध्ये आपला तीनशे एक नंबर आहे. तसं पाहता आपण खूप मागं आहोत. राज्यामध्ये सत्तावीस तालुके घेतले, त्यापैकी आपला बावीस तेवीसावा नंबर आहे. तसंही पाहता आपण खूप पाठीमागं आहोत. तर निश्चितपणे पुढच्या वर्षी आपण भुजबळ साहेबांनी सांगितलं पहिल्या दहामध्ये, दीपक आबांनी सांगितलं, पण आबा आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया की हा तालुका पहिल्या पाचमध्ये कसा येईल आणि पुढच्या वर्षी जेवढ्या लोकांनी काम केलंय, जेवढे कर्मचारी या ठिकाणी फ्रंटलाईन कामगार म्हणून काम करताय, कर्मचारी म्हणून काम करताय, त्या सर्वांचा सत्कार निश्चितपणे आपण मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते कसा करता येईल यासाठी प्रयत्न करूया. आपण ज्या ज्या मागच्या वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं या कार्य अभियानामध्ये, त्या सर्वांना आता सत्कार देणार आहे. त्या सर्व सत्कार मूर्तींचं खूप खूप अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळालेला नाही पुढच्या वर्षी आपल्याला कसा मिळेल याच्यासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये या आकांक्षित तालुक्यातून आपण बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करूया. खूप चांगला सुंदर कार्यक्रम बी डी ओ आणि पंचायत समिती सर्वांनी आपण आयोजित केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.